जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद बुलंद आवाज.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, आवाज Janta Thanedar News.
Janta Thanedar news.
Sangamner तालुक्यातील श्री क्षेत्र खांडगाव येथील श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी दुसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. संगमनेरचे उपविभागीय अधिकारी श्री शैलेश हिंगे साहेब व सौ हिंगे मॅडम व तहसीलदार श्री धिरज मांजरे साहेब व सौ मांजरे मॅडम यांच्या शुभहस्ते संपन्न झाले आहे. या प्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष श्री लानभाऊ गुंजाळ, स्वामी दयानंदगिरी महाराज, विश्वस्त ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, कारखाना संचालक श्री रमेशभाऊ गुंजाळ, पोलीस पाटील सौ छायाताई गुंजाळ, सर्कल साठे मॅडम, तलाठी वैदकर मॅडम व सर्व विश्वस्त व ग्रामस्थ उपस्थित होते. जनता ठाणेदार न्यूजसाठी रामा लोखंडे, संगमनेर.
जय श्रीराम.
हे वैदिक समाजचे अध्यक्ष राजू शिंदे.